नमस्कार मंडळी, या सगळेजण नाश्ता करायला. एक मोठी स्टीलची वाटी भरून मी रवा घेतलेला आहे. बारीक गॅसवर रवा मी भाजून घेणार आहे छान पंधरा ते वीस मिनटं. थोडंसं तेल टाकायचं आहे रवा भाजताना, म्हणजे रवा पटकन भाजला जातो. आता आपला रवा छान पंधरा ते वीस मिनटं बारीक गॅसवर भाजून झालेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे रव्याला. आपल्या कढईमध्ये एक मोठी पळी तेल टाकलं, पाव चमचा मोहरी चा टाकली. मोहरी छान तडतडली, फुलली की हिरव्या मिरच्या मिरच्या टाकल्या. त्याच्यात कांदा चिरून टाकला होता एक मी. त्याच्यानंतर उडदाची डाळ घेतलेली आहे पांढरी, तीसुद्धा तेलामध्ये छान मी परतून घेणार आहे छान. त्याच्यानंतर मी छान परतून झालं की कढीपत्ता टाकणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेला आहे कढीपत्तासुद्धा मी. त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनटं छान फ्राय झालेलं आहे. चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. शेंगाणे टाकत आहोत, टोमॅटो टाकणार आहोत. छान आपलं पंधरा ते वीस मिनटं फ्राय करून घेतलेलं आहे बारीक गॅसवर. उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला, रवा टाकून घेतलेला आहे. रवा छान फुललेला आहे पाण्यामध्ये वाफेवर. सांजा म्हणता याला, रवा पण म्हणता आणि उपमा पण म्हणता. तुम्ही काय म्हणता ते नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का ते पण सांगत जा. या मंडळी सगळेजण नाश्ता करायला. यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. Video please like.